गजानन लवटे साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा, मी गजानन लवटे. अंजनगाव सुर्जीमधील बहुतांश तरुण मुले मुली पोलीस व आर्मी भरतीची प्रॅक्टिस करत असतात. त्याचबरोबर विविध खेळांचे देखील सराव करत असतात. त्यावेळी रस्त्यावर धावण्याचा सराव करताना अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे अपघात आमचे मतदारसंघात भरपूर झालेले आहेत. त्यामुळे अंजनगाव सुर्जीमध्ये सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असे क्रीडा संकुल उभारण्याची मागणी तेथे जोर धरत आहे. क्रीडा संकुल उभारण्याकरिता नगर परिषदेच्या वतीने भूखंड देखील आरक्षित ठेवण्यात आला आहे, परंतु आजपर्यंत क्रीडा संकुल उभारण्याच्या दृष्टीने कोणती कारवाई करण्यात आलेली नाही. क्रीडा संकुल उभारण्यात आल्यास त्याचा विविध स्पर्धा व परीक्षा देऊ इच्छिणाऱ्या तसेच क्रीडाप्रेमीसाठी सोयीचे होणार आहे. अध्यक्ष महोदय, सकाळच्या वेळेस सिनियर सिटीजन लोकांना सुद्धा सकाळी फिरण्यासाठी सुविधा मिळेल. त्यामुळे क्रीडा संकुल उभारण्याच्या दृष्टीने कारवाई व्हावी अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. तसेच अंजनगाव सुर्जीमधील अंतर्गत मुख्य रस्त्यापैकी असलेल्या परतवाडा ते अकोट रोड वर वाहनांची खूप रहदारी वाढली असून अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. त्यामुळे ट्रक, टेम्पो सारखी मोठी अवजड वाहनाकरिता हॉटेल वृंदावन ते सहकारी साखर कारखाना जवळून बायपास रस्ता तयार करण्यात यावा अशी देखील मागणी मी या निमित्ताने करत आहे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद.
सत्यजित देशमुख.